जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश सूर्यकांत शर्मा यांच्याबाबत काय खरे नाही? येथे आपल्याला चार ऑप्शन दिले आहेत, यापैकी चुकीची माहिती दिलेला ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय असेल? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यात काय म्हटलं तर दोन हजार एकोणीसमध्ये न्यायमूर्ती सूर्यकांत यांची हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली. हेच विधान चुकीचं आहे, कारण सूर्यकांत शर्मा यांची हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून दोन हजार अठरामध्ये नियुक्ती करण्यात आली होती व दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना सर्वोच्च न्यायालयात बढती मिळालेली आहे. त्यामुळे हे चौथं विधान चुकीचं ठरतं व या प्रश्नाचं योग्य उत्तर हे पर्याय क्रमांक चार आहे. वरील तीन ऑप्शनमधली माहिती नोट करून घ्या. सूर्यकांत यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टमध्ये हरियाणातील हिस्सार येथे झाला. ते संवैधानिक सेवा आणि दिवाणी बाबीमध्ये तज्ज्ञ आहेत व आता ते भारताचे सरन्यायाधीश म्हणून नऊ फेब्रुवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत कार्य करतील. सूर्यकांत शर्मा यांनी सरन्यायाधीश म्हणून कधी शपथ घेतली? तर त्यांनी आता चोवीस नोव्हेंबर रोजी भारताचे त्रेपन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. त्यांना राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याद्वारे ही शपथ देण्यात आली. आणि सूर्यकांत यांनी कोणाची जागा घेतली? तर बावन्नावे सरन्यायाधीश बी आर गवई यांची जागा त्यांनी घेतली आहे. आणि मित्रांनो, सूर्यकांत शर्मा यांच्या शपथविधी समारंभाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या शपथविधी समारंभात सहा देशांचे सरन्यायाधीश व सुप्रीम कोर्टाचे जज हजर होते. आणि ते सहा देश कोणते असं जर आपल्याला विचारलं तर यात Bhutan, Kenya, Malaysia, Mauritius, Nepal आणि श्रीलंका या सहा देशाचे सरन्यायाधीश हे सूर्यकांत शर्मा यांच्या शपथविधीत हजर होते. सूर्यकांत शर्मा यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हिस्सार जिल्हा न्यायालयात कायद्याचा सराव सुरू केला. दोन हजार साली त्यांची हरियाणा राज्याचे महाधिवक्ता म्हणून नियुक्ती करण्यात आली व ते हरियाणाचे महाधिवक्ता बनणारे सर्वात तरुण व्यक्ती ठरले होते. त्यांना दोन हजार चार मध्ये पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात कायमस्वरूपी न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली. दोन हजार अठरा मध्ये त्यांना हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचं मुख्य न्यायाधीश बनवण्यात आलं, तर दोन हजार एकोणीस साली त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून बढती देण्यात आली व आता ते सरन्यायाधीश म्हणून पुढील पंधरा महिने कार्य करतील. आणि आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच आपल्या भारतीय महिला संघाने पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचं विजेतेपद पटकावलं आहे.
या विश्वचषकातील अंतिम सामन्यात भारताने नेपाळला सात विकेट्सने हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं व विशेष म्हणजे भारतीय संघाने या विश्वचषकातील एकही सामना गमावलेला नाही. अंतिम सामना कोठे आयोजित करण्यात आला होता? तर श्रीलंकेची राजधानी कोलंबो येथे अंतिम सामना खेळवण्यात आला. बरं, या विश्वचषकात किती संघ सहभागी होते? तर या पहिल्या अंध महिला टी ट्वेंटी विश्वचषकात भारत, नेपाळ, पाकिस्तान, श्रीलंका, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका हे सहा संघ सामील होते. व या विश्वचषकाचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांनी संयुक्तपणे या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. याचे सुरुवातीचे सामने नवी दिल्ली येथे खेळवण्यात आले, त्यानंतर बेंगलोर या शहरात याचे काही सामने पार पडले, तर अंतिम सामना कोलंबो या शहरात पार पडलेला आहे. आणि मित्रांनो, ब्लाइंड क्रिकेटमध्ये प्लास्टिक बॉल वापरला जातो ज्यामध्ये धातूचे बेरिंग असतात. पॉइंट नोट करून घ्या, ब्लाइंड क्रिकेटमध्ये प्लास्टिक बॉल वापरला जातो. आणि यंदाच्या टी ट्वेंटी चषकातील सर्वोत्तम खेळाडूचा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पाकिस्तानच्या मेहरीन यांना हा पुरस्कार देण्यात आला. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये यावर आधारित प्रश्न असतील, तर यातील हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. पुढील प्रश्न, नौदलाने नुकतेच मुंबईतील नेव्हल डॉकयार्ड येथे माहे वर्गातील पहिली पाणबुडी विरोधी युद्धनौका I N S माहेचे कमांडिंग केले, तर या युद्धनौकेची निर्मिती कोणी केली? कोणती युद्धनौका आहे? तर I N S माहे. व या I N S माहे युद्धनौकेची निर्मिती कोचिन शिपयार्ड लिमिटेडनं केलेली आहे. हे माहे क्लासमधील पहिलं जहाज असून याची निर्मिती किनारी आणि उथळ पाण्यात पाणबुड्या शोधण्यासाठी व त्यांचा सामना करण्यासाठी करण्यात आली. या जहाजातील ऐंशी टक्के भाग स्वदेशी साहित्यापासून बनवण्यात आलेला आहे व या जहाजाला माहे हे नाव मलबार किनाऱ्यावरील माहे या शहरावरून देण्यात आला आहे. आता हा प्रश्न पहा, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर हे जे पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहेत याचं यंदा आयोजन राजस्थान या राज्यामध्ये करण्यात येत आहे. या स्पर्धा चोवीस नोव्हेंबरपासून सुरू झाल्या असून पाच डिसेंबरपर्यंत या स्पर्धा राजस्थानमधील सात शहरामध्ये आयोजित केल्या जातील. व ते सात शहरं कोणते? तर यात जयपूर, अजमेर, उदयपूर, जोधपूर, बिकानेर, कोटा व भरतपूर या सात शहरांचा समावेश आहे. आणि मित्रांनो, यंदाच्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्समध्ये प्रथमच बीच व्हॉलीबॉल, कनोईंग आणि कायाकिंग, सायकलिंग व खो खो या खेळांचा समावेश करण्यात आला आहे. बरं, चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन कुठे करण्यात आलं होतं? तर याचं आयोजन आसाममध्ये करण्यात आलं होतं व यात पहिला क्रमांक चंदीगड विद्यापीठाने पटकावला होता. तिसऱ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सचं आयोजन उत्तर प्रदेशमधील I I T Kanpur आणि बनारस हिंदू विद्यापीठात करण्यात आलं व यात पंजाब विद्यापीठाने पहिला क्रमांक पटकावला होता.
दोन हजार बावीस मधील याची दुसरी आवृत्ती कर्नाटकातील जैन विद्यापीठात पार पडली व यात जैन विद्यापीठाने पहिला क्रमांक पटकावला व या स्पर्धांची पहिली आवृत्ती दोन हजार वीस साली ओडिशामधील कलिंगा इन्स्टिट्यूट येथे पार पडली व पहिल्या आवृत्तीचं विजेतेपद चंदीगडमधील पंजाब विद्यापीठाने पटकावलं होतं. पुढील प्रश्न, सहाव्या आंतरराष्ट्रीय कृषी विज्ञान परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर ही जी सहावी आंतरराष्ट्रीय कृषी विज्ञान परिषद आहे याचं आयोजन दिल्लीमध्ये करण्यात आलं व या परिषदेचं उद्घाटन कोणी केलं? तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन करण्यात आलं. ही परिषद चोवीस नोव्हेंबरला सुरू झाली असून सव्वीस नोव्हेंबरपर्यंत ही परिषद चालणार आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, केंद्र सरकारने कधीपासून चार कामगार संहितांची अंमलबजावणी करण्याची घोषणा केली? तर आता केंद्र सरकारद्वारे एकवीस नोव्हेंबरपासून चार कामगार संहितांची अंमलबजावणी सुरू करण्याची घोषणा करण्यात आली व ते चार कामगार कायदे कोणते आहेत? तर वेतन संहिता दोन हजार एकोणीस, औद्योगिक संबंध संहिता दोन हजार वीस, सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस व व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कामकाजाची आठ संहिता दोन हजार वीस हे चार कायदे आता एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेले आहेत. या चार कायद्यांनी पूर्वी असलेल्या एकोणतीस कामगार कायद्यांची जागा घेतली. हा पॉईंट सुद्धा नोट करून घ्या. आपल्याला असं विचारलं जाऊ शकतं की या चार नवीन कायद्यांनी पूर्वीच्या किती कामगार कायद्यांची जागा घेतली? तर या चार नवीन कामगार कायद्यांनी पूर्वीच्या एकोणतीस कामगार कायद्यांची जागा घेतली. नवीन कायद्यातील काही तरतुदी सांगायच्या झाल्या तर आता सर्व कामगारांना नोकरी सुरू करताना नियुक्तीपत्र देणे अनिवार्य असणार आहे. देशभरात किमान वेतनाची अंमलबजावणी देखील केली जाईल व महिलांना आता रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याची देखील परवानगी मिळेल. चाळीस वर्षांवरील सर्व कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणी अनिवार्य असणार आहे व धोकादायक क्षेत्रातील कामगारांसाठी शंभर टक्के आरोग्य विमा असणार आहे. आता कोणत्याही कामगाराला एक वर्ष काम केल्यानंतर ग्रॅच्युइटीचा लाभ मिळेल. याआधी पाच वर्ष काम केल्यानंतर हा ग्रॅच्युइटीचा लाभ मिळत असे, पण आता एक वर्ष काम केल्यानंतरच हा लाभ मिळणार आहे. महिलांना आता समान कामासाठी समान वेतन द्यावं लागेल व नवीन कोड अंतर्गत पहिल्यांदाच आता गिग वर्कर्स, प्लॅटफॉर्म वर्कर्स व ॲग्रिगेटर्सची सुद्धा व्याख्या करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर रोजी सुप्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचं वयाच्या एकोणनव्वदव्या वर्षी निधन झालं आहे. तर आपल्याला या प्रश्नात त्यांच्याशी संबंधित विधाने अभ्यासून बरोबर असलेले विधान निवडायचे आहेत. पहिलं विधान पहा, धर्मेंद्र केवल कृष्ण देओल यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी ब्रिटिश भारतातील पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावात झाला. विधान बरोबर आहे. त्यांचा जन्म आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस रोजी ब्रिटिश भारतात पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली याच गावात झाला व त्यांचं निधन चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालं आहे. धर्मेंद्र यांनी एकोणीसशे साठमध्ये दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. विधान बरोबर आहे. धर्मेंद्र यांनी एकोणीसशे साठ सालीच दिल भी तेरा हम भी तेरे या चित्रपटातूनच रुपेरी पडद्यावर पदार्पण केलेलं आहे. आता शेवटचं विधान पहा काय म्हणतं, त्यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात लोकसभेत बिकानेर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. हे सुद्धा विधान बरोबर आहे. ते दोन हजार चार साली बिकानेर मतदारसंघातून लोकसभेवर देखील निवडून गेले होते. यातील हे तिन्ही विधान बरोबर असल्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. धर्मेंद्र यांच्याविषयी थोडक्यात आपण माहिती पाहून घेऊया. धर्मेंद्र यांचा शेवटचा चित्रपट कोणता? तर इक्कीस हा त्यांचा शेवटचा चित्रपट आहे. त्यांनी तीनशेहून अधिक चित्रपटामध्ये काम केलं व हिंदी चित्रपटसृष्टीत सर्वाधिक हिट चित्रपटामध्ये काम करण्याचा विक्रम त्यांच्याच नावावर आहे. त्यांना ही मॅन या नावानं देखील ओळखलं जात व एकोणीसशे सत्त्याण्णव साली बॉलिवूडमधील त्यांच्या योगदानासाठी त्यांना फिल्मफेअर जीवनगौरव पुरस्कार देखील देण्यात आला होता. त्यांना भारत सरकारद्वारे दोन हजार बारा साली पद्मभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. दोन हजार सतरामध्ये न्यू जर्सी राज्याकडून त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नोबेल पुरस्कार मिळाला, तर दोन हजार वीस साली त्यांना जीवनगौरव या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्याने फुटबॉल विकासासाठी महादेवा या उपक्रमाची सुरुवात केली? कोणता उपक्रम आहे? तर महादेवा असं या उपक्रमाचं नाव असून हा उपक्रम आपल्या महाराष्ट्रानं सुरू केला आहे. या उपक्रमासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मित्रा व अभिनेते टायगर श्रॉफ यांच्यात एक सामंजस्य करार झाला आहे. या प्रोजेक्ट महादेवाचे ब्रँड अँबॅसेडर कोण असतील? तर टायगर श्रॉफ हे पुढील पाच वर्षासाठी प्रोजेक्ट महादेवाचे ब्रँड अँबॅसेडर असणार आहेत. महादेवा या उपक्रमाअंतर्गत राज्यातील मुलामुलींमधील फुटबॉल प्रतिभा ओळखून त्यांचा सर्वांगीण विकास करण्याचं कार्य केलं जाणार आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस कधी साजरा केला जातो? तर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी दरवर्षी पंचवीस नोव्हेंबर रोजी आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणता देश हा कोलंबो सुरक्षा परिषदेचा नवीन सदस्य बनला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन म्हणजे सेशेल्स हा आता कोलंबो सुरक्षा परिषदेचा सहावा सदस्य बनला आहे. या कोलंबो सुरक्षा परिषदेमध्ये भारत, मालदीव, मॉरिशस, श्रीलंका, बांगलादेश हे पाच देश आधीच सामील होते व सहावा देश म्हणून सेशेल्स देखील यात सामील झाला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. सिकल सेल रोगासाठी देशातील पहिल्या स्वदेशी C R I S P R आधारित जीन थेरपीला काय नाव देण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.